मने रामेश्वर भट्ट द्विजा,
मने रामेश्वर भट्ट तुझ्या, मने रामेश्वर भट्ट तुझ्या, मने रामेश्वर भट्ट तुझ्या, मने रामेश्वर भट्ट तुझ्या.
मने रामेश्वर भट्ट द्विजा, मने रामेश्वर भट्ट द्विजा, मने रामेश्वर भट्ट द्विजा, मने रामेश्वर भट्ट द्विजा.
तुका विठ्ठल नाही तुझ्या, तुका विष्णू नाही तुझ्या, तुका विठ्ठल नाही तुझ्या, तुका विठ्ठल नाही तुझ्या. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा
समर्थ, धन्य
तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तेने केला पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ. तेने केला हा पुरुषार्थ, पुरुषार्थ, तेने केला पुरुषार्थ.
म्हणे रामेश्वर भट्ट तुझा, तुका विष्णू नाही तुझा. त्या टायमात तुकोबरायांची कीर्ती झाली महाराज. आणि काशीहून महाराज एक शास्त्री आले आणि देहूमध्ये चौकाशी गेली. तुकोबाराय कुठे गेले? तुकोबाराय स्वच्छाला गेले. त्याला दमच निघाना, कधी जातो मी तुकोबरायला भेटतोय असं झालं महाराज. कुठे गेले? म्हणजे ह्या दिशेला गेले. तिथं गेले महाराज. आणि तिथं गेल्यानंतर तुकोबाराय स्वच्छाला बसलेले आणि त्या खणीतून आवाज येऊ लागला, पांडुरंग ध्याने पांडुरंग म्हणे. आणि भजन झालंय तुकोबरायांचं महाराज. ए तुक्या बंद कर, अशा घाणेरड्या जागेवर तो नाव घेतो. त्या टायमाला तुकोबरायाने सांगितलं, शास्त्री बुवा, शिंक जांभळी खोकला, शिंक जांभळी खोकला, तुका मने वेळ वाया गेला, तुका मने वेळ वाया गेला. हो, शिंक जांभळी खोकला, शिंक जांभळी आणि खोकला आला तर तेवढाच वेळ जात असेल माझा, बाकीचा वेळ माझा कधीच गेला नाही. थोडी तुझी जीभ रंगली काय, धरली ना जीभ महाराज महाराज. आणि हातभर जीभ वरली, म्हणजे घे म्हणा तुझ्या भगवंताचं नाव. आणि महाराज रोमा रोमातून आवाज बाहेर आला. आणि तुकोबारायाने सांगितलं, म्हणले बस आता, म्हणले कारण का आता म्हणले आपण आता काय करू, म्हणले तो मृत्यू लोकांमध्ये राहायचं नाही, आता कुठं आपण जायचं, आपल्या आपल्या वैकुंठाला निघून जायचं.
आणि त्या टायमाला तुकोबरायने सांगितलं, कारण का पाहिलं तुकोबरायने, आता न दिसे जगा आयशे करे नारायणा, आयशे करे नारायणा, आयशे करे नारायणा.
आता दिसे जगा ऐसे करी नारायणा, ऐसे करी नारायणा, ऐसे करी नारायणा.
देवा म्हणले आता म्हणले मृत्यू लोकांमध्ये राहायचं नाही. पण तुकोबरायने वशिला लावलं महाराज. कोणाला सांगितलं? वशिला लावला कोणाला? तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
मनविता कृपावंत, मनविता कृपावंत,
मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
ओ आप एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. कारण का पहिल्या देव गे तुकोबारायांनी दिला कोणाला? आ गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी.
वेळोवेळा डोळी, वेळोवेळा डोळी. कारण का तुकोबाराय चला, तुकोबाराय म्हणजे देवाचं वाण आहे. कोण?
कोणा वाहन देवाचं? हा इंडिका वा वा गरुड. हा गरुडाला सांगितलं, गरुडाच्या पायी हे वेळो वेळा डोही वेगी आणावा तो हरी. हो गरुडाला सांगितलं, गरुडाला सांगितलं देवा म्हणले देव कसे मला अजून माहित नाही, मी असं काम करतोय हा नाही मान्य. पाये लक्ष्मीच्या हाती तैसे यावे का. लक्ष्मीने सांगितलं पाये दाबाचं काम मी करते, परंतु देव कसे अजून मला माहित पडले. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषी. शेषाला सांगितलं जागे करा देवाला, आणि देवाला जागी केलं महाराज. आणि वशिला कोणा लागला, तुम्ही संताला वश देवाला वशिला चालला नाही, संताला वशिला चालला. आणि त्या टायमाला तुकोबराने सांगितलं, म्हणले ठीक आहे. आणि देव निघाले महाराज. कधी कधी आले देव देहूमध्ये? कधी आले? बोलत जरा, बोलत कधी आले देव? हा देव कधी आले? दिवशी महाराजचं म्हणणं, तुमचं म्हणणं काय? देव कधी आले? दशमीला आले. लक्षात ठेवा, दशमी, दशमीला. आणि दशमीला देव आल्या बरोबर देवाला सांगितलं, म्हणजे चला तुकोबा देवा, उद्या वारकऱ्याची एकादश आहे. काय एकादश आहे वारकऱ्याची? कोणापासून कोण व्रत करतो करतो तर एकादशीचं दुवादशीचं व्रत कोण करतो? मुचकुंद राजा करत होता. मला सांगितलंय तुकोबाराचा अवतार कुठं होता तिथं मुचकुंद राजा करत होता. कारण हे कारण का एकादशी धरणं सोपं का महाराज? बारस बारस जर करायची असेल ना बायको ताब्यात. मला महाराज तुम्ही कसं काय म्हणता बायको ताब्यात पाहिजे? हो, इकडं सूर्याचा उदय आणि इकडं पाण्याचा गोळा. आमचा बारशीला बारा वाजता स्वयंपाक होता, कधी बारस सोडायची? इकडे सूर्याचा उदय आणि इकडे अन्नाचा घास घेतला पाहिजे महाराज, ती बारस आहे. आणि त्यावेळेस सांगितल्यानंतर म्हणले तुकोबाराज एकादश झाले, उद्या बारस आहे, म्हणजे बारस सोडू द्या. बारस झाल्यानंतर तुकोबारायानं सांगितलं म्हणजे चला देवा शिमगा बोंबला चला.
हुळे हुळे पुरणपोळी खाऊ द्या जरा. म्हणजे ठीक आहे पुरणपोळी म्हणजे ठीक आहे खाल्ली झाली महाराज. म्हणजे चला तुकोबाराय म्हणले रंग शिपणे. काय सांगितलं? पंचमी रंग लक्षात ठेवा. आणि रंगशिपणी झाली महाराज. आणि झाल्यानंतर हो देव बसले म्हणजे तुकोबाराय कधी जायचं, कारण का तुकोबाराय भरपूर त्यांचा पाहुणचार केला. मध्ये रांधवल्या कन्या दर दर ते पाण्या मध रांधवल्या कन्या बाजा मोडक्याच बाजा. काय तुकोबाराय लक्षात ठेवा. कारण मुख तुळशी दळे तुळशी दळे तुका म्हणे मी दुळू. कारण का म्हणले तुकोबाराय काय दिलं? कारण का पान म्हणून त्यांनी तुळशीचं पान दिलं महाराज. कारण पान खाण्यासाठी लक्षात ठेवा चौदा रत्न लागतात, चौदा रत्न. आता काय आपण फक्त एक पान असतंय त्यात अर्ध करतो, त्यात चुना तंबाखू आणि काट बस, त्याच्यात चौदा रत्न पाहिजे तर ती पान खाऊ, आता पान खाऊ नये. भगवंताने काय केलं तुकोबारायाने ते तुळशीचं पान घेतलं महाराज आणि पान घेऊन काय केलं भगवंताला देऊन टाकलं. मुख तुळशी दळ का म्हणजे पान घ्या. आणि घेतल्यानंतर म्हणले चला म्हणले आता पांडुरंग परमात्मा पुन्हा दिसायचे फक्त तुकोबारायला भगवंत दिसायचे. चला म्हणले का वैकुंठाला जायचं. कारण का ज्या ज्या वेळेस जिजाबाई जर म्हटली ना, जिजाबाई कुठं चालले, बायकोने विचारलं की म्हणजे चाललो वैकुंठाला. काय माहिती तुकोबाराय वैकुंठाला चाललो. आता जर आपल्या बायकोला असं म्हटलं तिकडे जा. आणि तुकोबाराय म्हणले वैकुंठाला चाललो म्हणले हो. आणि तुकोबारायांचं आज महाराज त्या ठिकाणी कीर्तन झालं महाराज. आणि कीर्तन झाल्यानंतर आवलीला पण म्हणले आवले सर म्हणले आपल्या जायचं वैकुंठाला. त्या टायमाला आवलीनं सांगितलं म्हणजे म्हैस आता तर काय झाली विली, दूध बीत खाऊ द्या मग जाऊ म्हणले. हो, कारण कोणीच द्यायला तयार नाही महाराज. परंतु एक जण म्हणला महाराज तुम्ही चाललात म्हणजे हो, अरे आमचं काय तर करा. काय सांगितलं? आमचं काय तर करा ना. कर्मधर्म तो मा असावे कल्याण,
कर्म धर्म तो असावे कल्याण.
कर्मधर्म तो मा असावे कल्याण.
कर्म धर्म तो असावे कल्याण.
घ्यावे माझ तुमचे आशीर्वाद, आशीर्वाद.
माझ तुमचे आशीर्वाद, आशीर्वाद.
कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण. काय तुकोबाराय आशीर्वाद दिला. तुमचं जसं कर्म असेल तसं तुमचं कल्याण होईल. तो तुकोबारायाने आशीर्वाद दिला महाराज. आणि इमाईन आलं महाराज. इमाईन आल्यानंतर त्या काळात वाटत होतं की तुकोबाराचा देह आपल्याला मिळावा, म्हणून काळ सुद्धा पुढे थांबला थांबला महाराज. जगी काळ खाये आम्ही माता दिला पाये, आम्ही
माता दिला पाये, आम्ही माता दिला पाये. काळ काळ खाये, आम्ही माता दिला पाये, आम्ही माता दिला पाये, आम्ही माता दिला पाये.
हो तुकोबाराने काळ काय केलं, मानगुट दाबलं आणि त्याच्या पाठीवर थांबले महाराज तुकोबाराय जाऊन. आणि एक पाय इमानात ठेवला महाराज, ठेवला महाराज. आणि तुकोबारायाला वैकुंठाला निघून जा, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या.
द्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
सकळ
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. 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 सकळ सांगावी विनंती माझी, सकळ सांगावी विनंती माझी, विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
सकळ सांगावे विनंती माझे, सकळ सांगावे
विनंती माझी, विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठीचा श्रीरंग बोलावितो, वैकुंठीचा श्रीरंग बोलावितो,
बोलावितो. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठीचा श्रीरंग
बोलावितो, वैकुंठीचा श्रीरंग बोलाविलो बोलाविलो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
अंधकाळी विठू आम्हासी
भेटला, अंधकाळी विठू आम्हासी भेटला,
अंधकाळी विठू आम्हासी
अंधकाळी विठू आम्हासी पापला.
कुठे सैत गेला गुप्त तुका, कुठे सैत झाला
गुप्त तुका, गुप्त तुका, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
कुठे सैत झाला
गुप्त तुका, झाला गुप्त तुका, गुप्त तुका, वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठीचा श्रीरंग
बोलाविलो. वैकुंठीचा श्रीरंग बोलावितो. आ वैकुंठीचा श्रीरंग बोलावितो बोलावितो बोलावितो.
वैकुंठीचा श्रीरंग. आ आज या ठिकाणी एकमेव संताचे एकमेव संत देहासंग वैकुंठाला निघून गेले, म्हणून त्यांचं भजन करून ज्ञानेश्वरा माऊली.